धनगर आरक्षणाच्या विरोधात नंदुरबारमध्ये आदिवासी संघटनांच्या वतीने धरणे आंदोलन. आंदोलनात आदिवासी संघटनांसह राजकीय पक्षाचे नेते सहभागी. आंदोलनात राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी. खासदार गोवाल पाडवी, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री आमदार केस पाडवी, आमदार शिरीष नाईक, आमदार आमशा पाडवी, जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास नाईक यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधी सहभागी. मुख्यमंत्र्यांनी धनगर आणि धनगड एक असून यासंदर्भात लवकरच यासंदर्भात शासकीय निर्णय करणार असल्याची घोषणा केली होती. या निर्णयाचे पडसाद आदिवासी भागात उमटायला सुरुवात झाली असून मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाच्या विरोधात आदिवासी संघटना आक्रमक झाले असून नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्ह्यातील आदिवासी संघटनांच्या वतीने एकदिवसीय धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले होते. या आंदोलनात जिल्ह्यातील सर्वच आदिवासी संघटना एकत्र आल्याने आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या आंदोलनात जिल्ह्यातील सर्वच राजकीय पदाधिकारी सहभागी झाले होते. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री ॲडव्होकेट केस पाडवी, खासदार गोवाल पाडवी, आमदार शिरीष नाईक, आमदार आमशा पाडवी, जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास नाईक, माजी मंत्री पद्माकर वळवी, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष भरत गावित, रतन पाडवी, विक्रम पाडवी, जलसिंग पावरा, केटी गावित, हिरामण पाडवी यांच्यासह जिल्ह्यातील सर्वच राजकीय पदाधिकाऱ्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला असून येणाऱ्या काळात आदिवासींच्या विरोधात जाणाऱ्या राजकीय पक्षांना धडा शिकवण्याचा इशारा आदिवासी संघटनांनी या आंदोलनातून दिला आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.